नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, मला बऱ्याच लोकांनी असं विचारलं की घरात आम्ही काही पारायण किंवा अनुष्ठान सेवा करायला घेतली ना की घरामध्ये लगेच क्लेश सुरू होतात, तसंच घरातलं वातावरण मोठ्या प्रमाणात दूषित होऊ लागतं. घरातील लोक उगाच एकमेकांशी वादविवाद घालू लागतात आणि त्यामुळं वातावरण गरम होऊ लागतं. छोट्या छोट्या कारणावरून भांडणं होऊ लागतात. त्यामुळे होते होतं काय की जी व्यक्ती अनुष्ठान करते ना तिचंही लक्ष अनुष्ठान किंवा पारायणात लागत नाही. काही वेळा साधकाचीही मोठ्या प्रमाणात चिडचिड होऊ लागते आणि साधक छोट्या गोष्टीवरून गरम होऊन गरम होऊ लागतो किंवा इतर लोक साधकाच्या अंगावर धावून जातात. यासाठी अनेक लोकांनी विचारलेलं आहे की आमचे काय चुकते आहे किंवा आध्यात्मिक कार्य घरात चालू केल्यावर घरात क्लेश कमी होण्याऐवजी उलट वाढले का आहेत, तर याचं कारण काय आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं तुम्हाला उत्तर मिळून जाईल. मैत्रिणींनो, याचं कारण मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. तर हे कलयुग आहे आणि त्यामुळे काळ प्रवाहावर कली प्रभाव आहे. म्हणजे कली प्रभाव म्हणजे काय, नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जो वातावरणात भरून राहिला आहे. म्हणूनच धार्मिक गोष्टी करायला घेतल्या की घरातील लोकांची पण डोके फिरून जातात आणि आध्यात्मिक गोष्टी करायला घेतल्या की घरातील नकारात्मक तरंग, हल्ली हे नकारात्मक तरंग वातावरणात सर्वत्र पसरलेले असतात बघा मैत्रिणींनो. यामध्ये काय होतं, खळबळ उडून ते तरंग माणसाच्या मनात खळबळ माजवून देतात आणि त्यामुळे घरातील सभासदांची किंवा मन बिथरून जाऊन तंटे व्हायला सुरुवात होतं. घरातील प्रत्येक सदस्याच्या बाबतीत असंच काहीतरी होत असतं. तर यावरती उपाय म्हणजे काय करायचं बघा, घरातील लोकांनी किंवा इतर सदस्यांनी सतत नामस्मरण करायचं, नामस्मरणावरती जास्तीत जास्त भर द्यायचा. तसंच इतर सदस्य जर तसे करत नसतील तर निदान अनुष्ठान करणाऱ्या व्यक्तीनं नामस्मरणावर जास्तीत जास्त भर द्यायचा. आता बघा, आपण जर स्वतः आपली इच्छा आहे की अनुष्ठान करावं किंवा पारायण करावं, तर तेव्हा आपली आपल्या घरातल्यांच्यावरती जबरदस्ती नाही की त्यांनी पण नामस्मरण करावं किंवा अनुष्ठान करावं. तर जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही स्वतःसुद्धा फक्त नामस्मरणावर जास्तीत जास्त भर द्यायला हवा. तुम्ही त्यांना सांगू शकता की नामस्मरण करा, पण त्यांची इच्छा नसेल तर तुम्ही त्यांच्यावरती जबरदस्ती अजिबात करायची नाही आहे. तसंच घरात सकाळ संध्याकाळ रुईची सुकलेली पानं घालून धूप दाखवायचा. दुसरा असे, जोपर्यंत अनुष्ठान किंवा पारायण चालू आहे ना तोपर्यंत घरी मांसाहार शिजवायचा नाही. आता काही लोकांची तक्रार आम्ही सांगून पण घरातील लोक ऐकत नाही असं असतं बघा. म्हणजे घरामध्ये आपण सांगितलं तरी घरातील लोक ऐकत नाही, तर त्यावर आता इलाज, त्याला आता काही इलाज नाही आहे. व्यक्ती तितक्या प्रकृती, यावर एकच उपाय, साधकाने घरी मौन पालन करायचं, मौन धारण करायचं, कुणावरही आपण ओरडायचं नाही आहे. तसंच स्वतःचं मन प्रसन्न ठेवायचं आणि अनुष्ठान काळामध्ये उपवास करणं टाळायचं, कारण शरीर मजबूत राहिलं तरच तुम्ही अनुष्ठान करू शकाल. मैत्रिणींनो, पूर्वीच्या काळी उपवास करत असत बघा, तेव्हा माणसाला अनुष्ठान काळात पूर्ण वेळ घरी बसणं शक्य होतं. आता तसं शक्य नाही आहे, म्हणून उपवास करणं आवश्यक नाही. उपवास हाच खरा, याचा खरा अर्थ म्हणजे उप अधिक वास, म्हणजे ईश्वराजवळ मनाने वास करणं असा आहे. तो विसरून आपण हल्ली साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा, रताळी भाजी खाण्यात आपण धन्यता मानतो. अनुष्ठान काळामध्ये फळं जास्तीत जास्त खायची आपण, त्यानं काय होतं बघा, आपल्या शरीरातील विषद्रव्य कमी होण्यास मदत होते आणि आपलं मनही शांत राहतं. तसंच साधकाच्या शरीरामध्ये अनुष्ठान प्रभावामुळे उष्णता वाढते, त्यामुळे काय होतं तर साधक एकदम गरम होतो, तो उष्णता पण फलाहारामुळे नियंत्रित राहते. तर यासाठी आपण फलाहार जास्तीत जास्त करायचा आहे. आपल्या शरीरामधील उष्णता वाढत असते यावेळी. पूर्वीचे ऋषी यासाठीच फलाहारावर जास्तीत जास्त जोर देत होते बघा. तेव्हा साधकाने, जे कोणी व्यक्ती करणार आहे पारायण, त्या व्यक्तीने या फळाहाराकडे जास्तीत जास्त भर द्यायचा आणि मुख्य म्हणजे घरातील कोणत्याही भानगडीत आपण जास्त लक्ष घालायचं नाही आहे. तसंच त्याबरोबर एक उपाय साधा आणि सोपा, म्हणजे महा उपाय म्हटला तरी चालेल. एक बिबा, एक हिरवं लिंबू आणि एक सुपारी आणि पाच छोटे खिळे आणि पाच अख्ख्या म्हणजे वर फूल असलेल्या लवंगा, हे सर्व एका चौरस सफेद कपड्यामध्ये बांधायचं आणि आपल्या घरामध्ये बांधून ठेवायचं. अनुष्ठानाच्या पहिल्याच दिवशी हे गाठोडं आपण अनुष्ठानाच्या जाग जागेवरती, ज्या जागेवरती आपण सेवा करणार आहोत, अनुष्ठान करणार आहोत, त्या जागेच्या त्या जागेवरती किमान अर्धा तास तरी आपण ठेवायचं अगोदरच आणि विघ्न दूर दूर करण्याबद्दल आपण प्रार्थना करायची देवाला. आणि मग हे गाठोडं घरात कोठेही भिंतीवर खिळा ठोकून त्यावर लटकवून ठेवायचं. आता अनुष्ठान पूर्ण झाल्यावर दुसऱ्या दिवशी बाहेर कचऱ्यात हे टाकून द्यायचं आपण. बिबा या फळावर कलीचे अधिष्ठान आहे असं मानलं जातं, त्यामुळे नकारात्मक तरंग या वस्तूकडे आकर्षित होऊन तिथेच ते चिटकून राहतात. हा उपाय फक्त अनुष्ठान काळातच करायचा आहे मैत्रिणींनो.
तर जी काही नकारात्मकता आपल्या घरामध्ये असेल ती सर्व नकारात्मकता या गोष्टीवर म्हणजे बिब्यावरती चिटकून राहते आणि आपल्याला कोण आपल्या कार्यामध्ये कोणताही अडथळा येत नाही. तर हा उपाय लक्षात घ्या, फक्त अनुष्ठानाच्या काळामध्येच करायचा आहे. म्हणजे समजा सात दिवस तुम्ही पारायण किंवा अनुष्ठान करत आहात तर सात दिवसच हे गाठोडं किंवा पोटली आपल्याला ठेवायची आहे आपल्या घरामध्ये आणि त्याच्यानंतर आठव्या दिवशी आपल्याला याचं विसर्जन करायचं आहे. आता मी हे जे काही तुम्हाला नियम सांगितलेले आहे ते नियम पाळून जर तुम्ही अनुष्ठान केलं तर ते सफल होण्यास निश्चितच मदत होईल. मैत्रिणींनो, तर तुम्हाला यापैकी जर कोणती समस्या येत असेल तर तुम्ही अशा प्रकारे अनुष्ठान नक्कीच करा. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.